बातमी आहे अमरावती शहरातून. एका लग्न सोहळ्यात चक्क नवरदेवावर चाकू हल्ला झाल्याची घटना घडल्याने मोठा गोंधळ उडाला. लग्नाच्या स्टेजवर नवरदेवावर जीव घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. जुन्या वादातून नवरदेवाच्या एका मित्राने चाकूने हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान हल्लेखोरांना हल्लेखोरांचा ड्रोनच्या साह्याने पाठलाग करण्यात आला. ते ज्या मार्गाने दुचाकीवरून पळून गेले ते ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या घटनेवरून बडनेरा पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हल्ल्यात नवरदेवाच्या हाताला आणि मांडीला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. हल्ल्यानंतर संतप्त झालेल्या नवरदेवाच्या नातेवाईकांनी आरोपी राजू बक्षी यांच्या घरावर हल्ला केला. त्यांनी त्याच्या घराची तोडफोड केली आणि एक गाडी पेटवून दिली. या तोडफोडी प्रकरणी देखील स्वतंत्र गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बडनेरा पोलिसांनी हल्लेखोर राजू बक्षी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास बडनेरा पोलिसांकडून सुरू असून मुख्य आरोपी राजू बक्षी याचा शोध घेतला जात आहे.
सुमारास सुजल समुद्रे याच्या लग्नाचा कार्यक्रम साई लॉन्स या ठिकाणी सुरू होता. लग्नानंतरचं रिसेप्शन किंवा नातेवाईकांच्या भेटीगाठी अशा वेळी एक त्याचाच मित्र राजू बक्षी असा त्या ठिकाणी आला आणि जुन्या वादाच्या कारणावरून त्यांनी त्याच्या पायावर, कमरेवर चाकू मारून त्याला जखमी केलेला आहे. या प्रकरणी त्याच्याबरोबर आणखीन एक विधी संघर्षित बालक सा-, साथीदार होता, तो पुढे मोटरसायकल घेऊन थांबलेला आणि हा लगेच त्या ठिकाणावरून पळून गेला. सदर प्रकरणी बडनेरा पोलीस ठाण्याअंतर्गत पाचशे शहाऐंशी ऑब्लिक पंचवीस कलम एकशे नऊ बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याच नंतर हे जे, अ, जखमीचे नातेवाईक आहे लग्नाच्या, अ, याच्यातले, त्यांनी त्या आरोपीच्या घरी जाऊन, राजू बक्षीच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्याची गाडीची तोडफोड केली, एक गाडी जाळली आणि घरात नुकसान केलं. यावरून पाचशे शहाऐंशी ऑब्लिक पाचशे सत्याऐंशी ऑब्लिक पंचवीस, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन अशा प्रकारचा बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.